सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. माळरानवर ज्यावेळेस हिरवं चांगल्या प्रकारचं गवत असतं त्यावेळेस आपली जे गायी असतात त्या चांगल्या प्रकारे या ठिकाणी चरतात. त्याचबरोबर हिरवं गवत खाल्ल्यानंतर त्यांचं पोटही व्यवस्थित भरण्यास मदत या ठिकाणी होत असते. परंतु गवत दिवसेंदिवस या ठिकाणी कमी कमी होत जात असतं. हिरवं गवत खाल्ल्यानंतर काही जी लहान पोट असलेली वासरं तसेच नंदी पोट भरल्यानंतर एका ठिकाणी उभं राहून या ठिकाणी थोडंसं आराम या ठिकाणी करत असतात. त्याचबरोबर एकमेकाला चाटतात. त्याचबरोबर हे वासरं जे असतात ती पोट लहान असल्यामुळे या ठिकाणी उड्या मारतात तर कुठे पळ पळतात. गवत हे विशिष्ट अवस्थेत वाढल्यानंतर या ठिकाणी ओलासा जसं जसं कमाव कमी होईल तसे तशा प्रकारे वाळण्यास मदत होते व वाळलेले गवत मिळतं.